घर घर जाएंगे, सबको योग सिखाएंगे. घर घर जाएंगे, सबको योग सिखाएंगे.
जय.
भारत माता की जय.
करो योग, करो योग.
भारत माता की, भारत माता की.
म्हणजे काय आपली इच्छा असली तर अं, पुढे देवापाशी करायचं आणि तीन लोटांगण घ्यायचं. कंटिन्युएशन मध्ये पुढं कडाला जाईल पण खाली पडणार नाही व्यक्ती.
अरे बापरे, चला मी कडेला ठेवतो.
गायडन्स वाले येऊन सांगतील, राऊंड करा असं गोल सर्व. हा म्हणजे मी इथून बेटाची माहिती दिली सर्वांना त्यांनी. गोल राऊंड करा.
चला लेडीज फर्स्ट.
अलीकडे भाई.
आपल्या झाड्या पप्पा, आपल्या झाड्या.
गाड्या खाली आहेत, गाडी आपली गाडी खाली आहे. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इथे थांबा सात जण. हा
वर काही सगळ्या गोष्टी इथं त्यांनी माहिती सांगण्यासाठी होणार नाही, कारण सत्तर टक्के लोह आहे दगडात. तुम्ही असं चिटकीला तर खडा खाली पडणार नाही. पहिल्यांदा सुरुवात बारीक खडा घ्या, लोह आहे दगडात, कधी पडणार नाही. बारीक खडा घ्यायचा आणि लावून टाकायचा, खडा खडा खाली पडणार नाही. लोह आहे म्हणजे ह्या बेटावर सत्तर टक्के लोह आहे. बघूया बघूया तुम्ही.
एक मिनिट मी पाहते.
मी अभिनंदन करतो. माझं नाव आहे विशाल किनगावकर. मी प्रॉपर वडवळ नागनाचा आहे, पण गेली चौदा वर्ष बाऱ्हाळी येथे वेटरनरी डॉक्टर मी सर्व्हिसला आहे. आता इथले प्रॉपरली ह्या एरियामध्ये गाईड वगैरे कुणी नाही, पण ही सानिध्यामध्ये प्रत्येक म्हणजे ह्यांनी ह्यांचे पूर्ण आयुष्य ह्या बेटावर गेलं. त्याच्यामध्ये ह्यांना जेवढी माहिती आहे, ह्यांचं जेवढं नॉलेज आहे, जवळपास ह्यांनी साडेतीनशे इथं जी वनस्पती आहेत त्यांचा इथं शोध लावलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत ह्यांनी पूर्व ह्याच्यावर त्यांनी कार्य करतात. तर जेवढी माहिती आहे त्यांना मी हनुमंत भुरे यांना विनंती करतो की त्यांनी सर्वांना मार्गदर्शन करावे.
मी वैद्य हनुमंत भुरे. मला जन्मताच पोलिओ झालेला आहे, तरी पण ह्या बेटावर एक दोन चक्र मी करतोय, म्हणजे ते हनुमंताची कृपा आहे.
छान, टाळ्या.
आणि इथं आमच्या वडिलोपार्जितपासून मी लहानपणी
सगळ्यांना ओम नमस्ते. आणि आज आपण इथे Wadwal Nagnath इथे आलेले आहोत आणि आपल्याला इथे काही आयुर्वेदिक औषधाबद्दल माहिती घेण्यासाठी आम्ही बाऱ्हाळी नगरीतून आलेले आहोत आणि आमचे असे शंभरच्या वरून योगसाधक आहेत जे आपल्या इथे आलेले आहोत आम्ही. हे आहे संजीवनी बेट आणि इथे एक दुर्मिळीतले दुर्मिळ वनस्पती, प्रत्येक वनस्पती आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर याची माहिती घेण्यासाठी आम्ही इथे आलेले आहोत आणि आपल्याला इथे हे भैया आहेत डॉक्टर, ते पण आपल्याला इथं माहिती देत आहेत आणि त्यांच्यासोबत आपले हे वैद्य आहेत जे आपल्याला इथले प्रत्येक एक एक वनस्पती तसंच इथलं जे काही परिसर आहे याच्याबद्दल माहिती देत आहेत आणि याचा इतिहास काय आहे याच्याबद्दल पण माहिती देत आहेत. तर सगळ्यांना ओम.
त्यांना माहिती नसतं, त्याच्यासाठी काय केलेलं आहे तर अल्प दरामध्ये उगा क- सो म्हणजे नाममात्र दरामध्ये त्या लोकांना इथं वनस्पती पण मी देतो. आता इथलं महत्त्व सांगायचं म्हणजे ही संजीवनी वनस्पती बेट नाव का पडलं इथं? वनसंजीवनी म्हणजे काय नेमकं, तर मृत माणसाला जिवंत करणारी संजीवनी वनस्पती इथं होती. इथं काय झालं, शिकारी लोक आले, शिकार करत असताना त्यांनी काय केलं, एक ससं पकडलं. ससं पकडलं आणि ते ते कापायला लागले, ससं चिरून भाजी करायला त्यांनी लागले. ज्यावेळेस ते भगुन्यामध्ये घातलं, त्यांचा मसाला वगैरे घातला, पण आता ते त्यांना पळी वगैरे काही नव्हतं ना खालीवरी करायला. एका झाडाची फांदी मोडली आणि त्यांनी काय केलं, ती मोडून त्याच्यामध्ये खालीवरी करायला लागल्यानंतर ससं उठून पळून गेलं. ससं उठून पळालं की त्यांना ते अज्ञान होते, त्यांनी म्हणले ससं पळालं पळालं म्हणून त्यांनी बी तसं त्याच्या पाठीमागं लागले. ते झालं. आता आपल्याला हे काय दंतकथा वाटते, ऐकीव वाटतं, पण मी गेली वीस वर्षे झालं इथं संजीवनी बेटावर आहे. माझ्या देखचा अनुभव स्वतःचा, चंद्रपूर जिल्ह्यामधील जेवती ज्योती गाव आहे ना, हा जेवती तालुका, तिथले एक सदग्रस्त विजय वाडकर म्हणून बिचारे घरचे खूप श्रीमंत, श्रीमंतीला काय कमी नाही, नातू पंतू सुना सगळं घरचे, पण त्याला काय झालं, अंगाला सोरायसिस, एवढं खाज अंगाला येऊ लागली, एवढी खाज अंगाला येऊ लागली, पाणी येऊ लागलं, घरचे कुणी जवळ येईना झाले, वास उठला अंगाचा, मग कुणी भाकरी सुद्धा त्याला लांबून देऊ लागले.
ज्योती आहे, तालुका आहे.
त्याने म्हणले जगण्यामध्ये काय अर्थ आहे, मरून जाऊ कुठं तरी, म्हणून गाव सोडलं. पण त्यांना सांगितलं एकानी की चा लातूर जिल्ह्यामध्ये चाकूर तालुका आहे आणि चाकूर तालुक्यामध्ये वडवळ नागनाथ गाव आहे, तिथं संजीवनी वनस्पती बेट आहे, ती तू एक बार जा आणि तिथं जर नाही जर तुझं बरं झालं तर मग पुढचा विचार तू कर, म्हणून तो वैतागून इथं आला. मग त्याने काय केलं, तीन दिवस अन्न न खाता नुसती वनस्पती खाल्ली. असा चमत्कार घडला की वनस्पती खाल्ल्यानंतर त्याच्या शरीराचं जे पाणी होतं ना ते चोवीस तासामध्ये पाणी कमी झालं, एवढं नुसतं वनस्पती खाल्ल्यानंतर. मग दुसऱ्या दिवशी ते पूर्ण हडकलं, तिसऱ्या दिवशी पूर्ण म्हणजे त्याचं अंग खाजायचं बंद झालं. चौथ्या दिवशी त्यानं उतारा घेतला आणि गावाकडे गेला. दुसऱ्या वर्षी पण तो इथं आला, पूर्ण अंगावरचे सोरायसिसचे डाग पण काळे पडलेले होते ते दुसऱ्या वर्षी खाजणं सगळं बंद झालेलं होतं. दुसऱ्या वर्षी केलं तर ते डाग पण बंद झाले. तिसऱ्या वर्षी तो आला आणि गाव जे इथं पूर्ण येणाऱ्या लोकाला जे आहे ना त्याने खिचडीचं जेवण दिलं. आमच्या देखतचा स्वतःचा अनुभव आहे ही एक. असे बरेचसे कुष्ठरोगी, महारोगी, त्वचा आजार, वात, पित्त, कफ, ॲसिडिटी, गॅस, मूळव्याध, शुगर, बीपी असे ब माणसाला शरीर म्हणजे रोगाचं माहेरघर असलेलं आहे. तरी हे संपूर्ण आजार नाही करण्याचे हे संजीवनी वनस्पती बेट आहे. या संजीवनी वनस्पती बेटावर तुम्ही आलात, इथलं वातावरणामध्ये जर फिरलं तरी तुमचे श्वासोश्वासामध्ये, हृदयाच्या क्रियामध्ये पूर्ण वाढ होते. असं हे पवित्र ठिकाण असलेलं आहे. आता इथं एवढी माहिती दिलो, आता तुम्हाला पुढे लोटांगणाची माहिती देतो.
रनिंग.
या खड्याची देणार ना? खड्याची थोडीशी माहिती तिथंच आता.
आता कंटिन्युएशन मध्ये चला पुढे.
ह्याला काय म्हणतो? दुधानी. दुधानीचे किती प्रकार आहेत?
थोडं ऐका इकडे, ऐकायचं असले समोर या थोडं, असं सांगा ते माहिती.
शांत हो थोडा, शांत या की.
हे समोर या असं आणि थोडं लांबून.
दुधानीचे किती प्रकार आहेत? चार पाच प्रकार असलेले दुधानी. लहान, मोठी, पिवळी, बारीक असे चार पाच प्रकार असलेले आहेत. पण ही काय काम करते आपल्याला माहिती नाही. माहित आहे का? हे दुधानी आहे, हे माहिती नाही आपल्याला, तुडवून जातो आपण. पण कितीही संडास लागली, कसलीही भयानक संडास लागली, गोळी खायची नाही. हे दुधानीचा रस करायचा एक दोन चमचे आणि प्यायचा, संडास बंद. अशक्तपणा शरीरामध्ये आलेला बंद होतो. हा, चला इकडे इकडे चला.
ऐका की थोडं.
माईक द्याव ग, माईक.
ऐकून घ्या अगोदर.
ह्या वनस्पतीचं नाव आहे मेड मेडशिंगी नाव आहे. ज्यांना ज्यांना मूळव्याध आहे, ज्यांना मूळव्याध आहे त्या मूळव्याधासाठी या मेडशिंगाच्या पाल्याचा रस अर्धा कप आणि दोन चमचे तूप त्याच्यामध्ये जर टाकून जर पिलं, शरीरातली संपूर्ण उष्णता नाहीशी होते आणि मूळव्याध बरा होतो. चला पुढे.
एवढं मनातली इच्छा पिच्छा असलं ही राऊंड सोडा बघता असं पूर्ण असं आहे बघ, एखादी
इकडं आहे का कारी मिरी आणि धांगड ही तीन पाला जर एकत्र खाल्ला तर शुगर नाहीशी होते.
धांगड.
कुणाला इच्छा असली बघा, शेवटी ते कडेला जाईल पण खाली पडणार नाही.
बुरी धांगड.
दांगड दहा दहा
त्याच्या खाली सोडणार मनात इच्छा आहे तीन लोटांगण द्यायचं कंटिन्यू आपल्या देवापाशी बस नमस्कार ऑटोमॅटिक तीन द्यायचं.
ते उपयोग सांगते ते. आपण त्यांचा नंबर घेऊ, फक्त नाव लिहा आणि उपयोग लिहा.
आणि मनामध्ये इच्छा असेल तर राऊंड पूर्ण तो खाली पडणार नाही. खाली पडला तर
चला पुढे घ्या.
त्याच्यानंतर हे वरील मशावेल,
मशावेल.
मशावेल
ठीक आहे, असं राऊंड राऊंड येते ना सांगते.
हा बैलाच्या गळ्याला पहिलं सुजन येत होती बघा, त्याच्यासाठी एक खांदवेलाचं वाटून लावलं का खांदवेल कमी होत होता.
खांदुळाचा पाला.
आणि मशावेल, हे मशावेलचं एक महत्व आहे की हे मश ज्या जनावरांच्या पोटामध्ये जर गुबारा धरत असेल तर त्याच्यासाठी हे मशावेलच्या पालाचा आणि कांडीचा रस काढून पाजवला तर ते कमी होतो.
मारुती.
वनस्पती बेटावर आपण पवित्र असे या लोटांगण पॉइंटवर आलेलो आहोत. आता इथं बरेचसे लोक येतात, लोटांगण घेतात, आपल्या शरीरातले आजार कमी त्यांचे होतात.
आता शास्त्रीय कारण ह्याच्या मागचं एक आहे असं म्हणतात, आपल्या त्वचेला अक्युप्रेशर हा एक पॉइंट आहे ना. शरीराला अक्युप्रेशर केल्यानंतर शरीरातले दबलेले नसा मोकळ्या होतात, एक झालं ही शास्त्रीय कारण. दुसरी गोष्ट, या संजीवनी बेटावर असा एक पॉइंट आहे, शंभर मीटर म्हणजे शंभर फूट लांब असं गोल राऊंड मध्ये एक चुंबकीय शक्ती आहे. फुटवरी शंभर फूट पर्यंत हे हे पॉईंट झालं तर इकडे शंभर, इकडे शंभर, इकडे शंभर, इकडे शंभर फूट पर्यंत चुंबकीय तत्व असं मानलं जातं शास्त्रीय कारणामध्ये. पण ह्याचा आम असं एक आमच्या निदर्शनास आलं, आम्ही नवनाथ
थोडं था थोडं ऐकत का? थोडं थोडं शांत. ओय मागले.
आम्ही वटसिद्ध नागनाथ वडवळ येथे नवनाथापैकी एक नाथ वटसिद्ध नागनाथ, मच्छिंद्रनाथ या दोघांचं युद्ध इथं झालं. आणि ते या संजीवनी वनस्पती बेटावर आली. बेटावर येऊन त्यांनी काय केलं, की बेट फिरला, इथं थोडासा छोटासा भंडारा केला आणि उरलेलं अन्न इथं हे विखरून दिलं. काय ते वनस्पती स्वरूपात ते अन्न आणखी उगवलं असं एक सांगतात. दुसरी गोष्ट, इथं आल्यानंतर बरेच त्यांना एक वाटलं की बरेचसे लोक इथे येतात, येतील भविष्य काळामध्ये, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं म्हणून ही एक पॉईंट त्यांनी आखलेला गेलेला आहे तिथं. आणि ह्याच्यामध्ये एक पॉईंट आहे, करणी असो, भानामती असो, तोडगा असो, भूतबाधा असो, असे काही बाधा जर केलेले कोणी जर असतील तर ती बाधा पण इथं नाहीशी होते, कारण त्या नाथांच्या कृपेमुळे होते. आता शास्त्रीय कारण जे आहे ना,
लोह, ते लोहाचं पण प्रमाण
लोह तत्व जास्त प्रमाणात तर आहेच, पण चुंबकीय क्षेत्र इथं जास्त आहे आणि त्याच्यामुळे काय होतं, शरीरातले आजार कमी होतात.
हॅलो.
एक दुसरी गोष्ट, करणी, भानामती, भूतबाधा, दुसरं कोणता जाणत्याची गरज नाही ना कुणाची गरज नाही, करते करवे ते हनुमंत आणि भगवंत हेच आहेत.
हा, या की वर. इथं वर आहो. हा, इथं ते लो लोटांगण पॉईंट. हां, लोटांगण पॉईंट.
इथलं इथलं असं इथलं महत्त्व असलेलं आहे.
लोटांगण पॉईंट.
आणि संजीवनी वनस्पती बेटावर असे एवढे दुर्मिळ वनस्पती आहेत की त्या वनस्पतीबरोबर खडा जर खाल्ला तुम्ही तर खड्याचं पाणी होते.
या या. हो हो हो.
हे अनुभव घेतलेला
पाषाणभेद एक वनस्पती आहे.
परभणी जिल्ह्यातले आता विषय
पुन्हा अशी एक वनस्पती आहे. आता मी तुम्हाला का वनस्पती दाखवत नाही, एक लक्ष ठेवा बरं का.
काय म्हणणं होतं त्यांचं काय?
तुम्ही एवढे जण आलात, शंभर जण आहात, एक मी जर वनस्पती दाखवलो, तुम्ही शंभर जणांनी दोन दोन जर घेतलो, दोनशे वनस्पती नाहीशी होणार ना आमच्या बेटावरच्या, मग येणाऱ्याने काय खावं? त्याच्यासाठी कृपा करून वनस्पती ही मला दाखवा ही म्हणू नका. महत्व हे वनस्पतीचं खूप आहे. दिसल ती पाल वनस्पती तुम्ही खा का, हा दिसल ती खा, कारण ही वनस्पतीचं महत्व जर मी जर एकाला सांगितलं की तुम्ही घेणार ती, आणि परत ती वनस्पती इथं दुसऱ्याला मिळणार नाही, एकच घेणार नाही, तुम्ही दहा वीस ती घेणार वनस्पती.
दिसल ते खाऊ शकतो ना.
त्याच्यासाठी आता ही गुलतुरा ही तुम्हाला ह्याचे महत्व सांगतो. आता घाणेरी म्हणतात त्याला. गुंत हा, ही किती बी खावा पण खाऊ नका बरं का, उष्णता वाढते शरीरामध्ये.
तुळस लागल्यासारखं लागते.
जास्त खायचं नाही, एखादी पान खाल्लं तरी चालतंय.
थोडं इकडे लक्ष द्या, थोडं इकडे लक्ष द्या एक मिनिट,
काय वनस्पती आहेत त्यांचं महत्व थोडं सांगतो. आता याचा रस दोन चमचे रस काढायचा, मुळव्याध जर झाला असेल दोन चमचे रस काढायचा, दोन चमचे तूप टाकायचं त्याच्यामध्ये आणि घ्यायचं, मूळव्याध नाहीसा होतो.
व्याधीसाठी दोन चमचे रस
घाणेरीचा.
ते लिहून घ्या.
जास्त खाल्लं तर गरमी होते आणि मग मूळ व्याधाला कसं चालणार गरमी?
गरमी होते, तोंड येतंय, गरमीला गरमीच मारतंय. त्याच्यामध्ये तूप टाकलंय थंड आणि कोणते कसं की
हा, त्याचं काहीतरी केमी हा तूप टाक.
तूप टाकण्या बघा.
तर हे आता इथून पुढचा पॉइंट तुम्हाला आता तुम्ही
थोडं एक मिनिट.
आहे सौरात्याचं आमचं गाव. मी एकटीच आलेली आहे. दोन पोरं आलते संग इथं जानवळला सोयऱ्याच्या इथं गेले.
ऐका ऐका,
तर आता एकटीलाच मला जायचं इथून बी आले गावाला.
मोठ्यानं. बरं बरं
मी गेले गेल्या वर्षीपासून आली.
बरं.
गेल्या वर्षी आले, मला फरक बसलाय.
काय तुम्हाला प्रॉब्लेम म्हणजे काय समस्या का?
नाही, वाताचा ह्याचा वात काय गुडघे दुखतात.
वाताचा होता. मग <clears throat> किती दिवसासाठी आला तिथं?
गेल्या वर्षीपासून आले.
गेल्या वर्षीपासून आता किती दिवस राहता आपण इथं?
तीन दिवस.
तीन दिवस थांबता.
आजचा कितवा दिवस आहे तुमचा?
आता दुसरा आहे. हा, काल एक परदेशना झाली, आज एक झाली, आणखी एक राहिली.
बरं.
आता जेवणात काय खा?
फराळ कराल, साबुदाणा, शेंगदाणे, शेप हेच आहे खायला.
हं. फराळावर म्हणजे उपवास मध्ये सॉफ्ट टाईपमध्ये.
गेल्या वर्षी जेवणच राहिलो पोटभर. जानवळच्या सोयऱ्यानं पोहोचुती केलं, आम्ही खात राहिलो.
हं, हं.
आता काल तुम्ही काय
इथं कसं आहे, तीन दिवस तीन दिवस अनुशापोटी फक्त पाला खायचा, चौथ्या दिवशी पायथ्याला जाऊन काळ्या साळीच्या तांदळाचा भात करून नैवेद्य दाखवून खाऊन आपल्या घराला आपण जाऊ शकता.
हा, त्याला पथ्य म्हणजे उत उतारा आहे.
हा, त्याला पथ्य म्हणजे उतारा, त्याला त्याला उतारा म्हणतात.
हा, उतारा असलेला
आणि उतारा ह्या नावावर ते उतारा नक्षत्राचं ही पंधरा दिवसाचा ही पुरं चालतंय.
चालतंय. चला पुढे.
त्या फळाचे कमी खावा.
हो, साईड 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 इफेक्ट करणारे जे आहे ना रुची
शुगर कमी होते, शुगर वाले खावा सीताफळाचं.
हं, हं.
वरी कुठंच तुम्हाला सापडणार हे दोन फेरीला, तिसऱ्या फेरीच्या नंतर तुम्हाला रुचकीचं झाड सापडेल.
बरोबर.
मग रुई म्हणतात त्याला. ते नाही म्हणजे किती व्यवस्था केलेली आहे
एक हे आहे ना, बरोबर. हं.
आपल्यासाठी.
म्हणजे ते
म्हणजे आधी पानं खात होते, तर पानं खाण्यासाठी न खाण्यासाठी ह्याची साल बी खाल्ली तर पानं खाल्ल्यासाठी आहे आपलं चे तोंड पूर्ण लाल होईल, म्हणजे पान खाल्ल्यासारखं आहे.
नाही निस्ता होत नाही.
हां,
ह्याच्यासोबत काय भूतापळसाचं पाला जर खाल्ला आणि ही जर खाल्लो का चुना टाकून आपण जसं पान बनतं ना, ती नाही, आपलं तोंड लाल बुंद होणार.
जे पान बनतं ना ते बनवायची गरज नाही, म्हणजे हा हा
त्याच्यामध्ये तो लोह तत्व ह्याच्यामध्ये भरपूर आहे.
असं बघून घेते, असं साल काढून घेते. सरळ. म्हणण्याचा अर्थ आहे की ह्या इथून गेलेला आहे आणि इथं सीता आणि राम राहिलेले हे सीतेची न्हाणी म्हणून हे गृहीत धरलेलं आहे.
हा,
ह्याला आता सीतेची न्हाणी म्हणतात.
फोटो घेतो.
हे किती खोल आहे?
जास्त नाही, थोडं सात आठ.
जास्त नाही. बर. उडी मारून बघा.
आणि एवढे सहज असायचे तर असं तुम्हाला इथं मिळाली तर मग ते सारे वर पडून घालायला लागणार. आता हा ते दोन नंबरला जे हिंडतात ना ते असं धुडपडामधून असं जावं लागते पूर्ण, आणि त्याच्यामधून वनस्पती हुडकून आणून ती खायचं ते. हा, एवढंच. आणि इथं राहिलेलं ना, इथं कुठलीही वनस्पती खाली ह्याच्यावरली तर चालतंय.
ते कसं आहे हे दाखवलं.
म्हणजे पान खायची, ज्याने पान खायची इथं असं नाही की कसं आहे, प्रदक्षिणाला निघाला ना हातामध्ये जे पाला येईल ते. चला खाली.
आता ते ह्याला घेता वहिनी बघा आता हे माणूस तिथं जंगल दाखवायचं. बोल नका बघा. गोंद्याची वाघ येते, बोल नका बघा, गोंद्याची वाघ येते म्हणा आणि वाघाचे पाय दाखवा त्याला आम्हाला. और आज हम यहाँ संजीवनी बेट आए हैं, जो पूरा देखो ये रास्ता भी कितना कठिन है, जो हमें ऐसे यहाँ से झुक के आना पड़ता है, जो पूरा जंगल है, जो यहाँ पे पूरी आयुर्वेदिक वनस्पति के बारे में बताया जाता है। जो भी है आपको डिजीज जैसे अर्थराइटिस हो या आपको डायबिटीज़ हो या कुष्ठ रोग हो या कैंसर हो, कोई भी रोग हो, जो यहाँ पे पूरा वनस्पति होता है जो खाया जाती है और उससे पूरी तरह ठीक किया जाता है. यहाँ पूरे तीन दिन रहना पड़ता है. यहाँ पे अभी हमारे साथ कुछ योग साधक भी है, उनके साथ हम अभी आ रहे हैं. ये देखो पूरा जंगल, पूरा जंगल, पूरा कठिन है ये रास्ता.
आम्ही तर वरूनच आलो.
सगळ्यांना ओम नमस्ते. आणि आज आपण इथे संजीवनी बेट इथे आलेले आहोत आणि हे पहा किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं इथली एक एक वनस्पती आपल्या आरोग्यासाठी खूप फायदा करते. तुमचा कुठलाही आजार असो, तुम्ही तीन दिवस जर इथे येऊन राहिलात आणि ही जी नुसती रिकाम्या पोटाने वनस्पती खाल्लात आणि त्याच्यानंतर जे काळ्या काळ्या साळीचे तांदूळ असतात त्यांचा आपल्याला भात दिला जातो, जेणेकरून तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदा करतो. इथे असे अनेक पेशंट आहेत जे आज इथे आ राहिलेले आहेत आणि बऱ्याच जणांचे इथे आजार कमी झालेले आहेत. हा असा निसर्गरम्य हा आपला संजीवनी बेट जे आपले पवनपुत्र हनुमान यांचं मंदिर पण आहे. आत्ताच आम्ही आमची पूर्ण एक शंभर लोकांची शंभर लोकांच्या वरून टीम आलेली आहे आणि आज आमचं दर्शन झालेलं आहे आणि खूप सुंदर आमचं प्रवास पण झालेला आहे. आणि ते हे पहा, इतका कठीण रस्ता असून सुद्धा छोटे छोटे मुलं, आमचे वृद्ध बायका, पुरुष सगळे आम्ही एकत्र आज संजीवनी बेट इथे आलेले आहोत. सगळ्यांना ओम.
मोर आहेत बघा, मोर.